नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसचे कांदा भाव मित्रांनो आज अहिल्यानगर येथे लाल कांद्याच्या एकूण चौऱ्याऐंशी हजार चारशे सतरा कांदा कोणींची आवकी दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला दोन हजार नऊशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे सातशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा तीनशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती आहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान